अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा महामिडीया चोवीस, सदैव तत्पर.
इचलकरंजी शहापूर येथे एक जानेवारी दोन हजार सव्वीस नवीन वर्षानिमित्त श्री एक हजार आठ भ शांतीनाथ दिगंबर जैन मंदिर ट्रस्ट येथे शांतीनाथ भगवंताचे एक्कावन्न लिटर दुधाचे अभिषेक, महापूजा, महाशांती धारा करण्यात आली. यावेळी संगीतमय कार्यक्रमामध्ये भगवंताची पूजा अर्चा आराधना करण्यात आली. यावेळी समस्त शहापूर जैन समाज व इतर समाजातील श्राविका सुद्धा मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. शांतीनाथ भगवंताच्या या पंचामृत पूजा अभिषेक नवीन वर्षामध्ये सर्व शहापूर रहिवासी लोकांना सुख समृद्धी, आरोग्य, धन संपत्ती लाभू दे अशी भगवंतचरणी प्रार्थना करण्यात आली. तसेच या ठिकाणी नूतन मंदिराचे काम चालू आहे, हे काम या वर्षभरामध्ये पूर्ण होऊ दे अशी ही प्रार्थना करण्यात आली. यावेळी शांतीनाथ मंदिराचे अध्यक्ष अनिल बमनवार, महिला मंडळाच्या प्रमुख राजश्री बोरगावे, उपाध्यक्ष महावीर मोळेकर, खजिनदार मोहन बोरगावे, सुमित बोरगावे, अविनाश पाटील, अरुण बमनवार, अजित गिरमल, संजय कांचनकोठी, अक्षय पाटील, कुमार नेजे, महावीर काने, देवचंद्र मोळेकर, वीर सेवा दलाचे संघनायक विशाल बमनवार तसेच श्रावक श्राविका उपस्थित होते.
तर मग चला, सबस्क्राईब करायला विसरू नका Mahamedia twenty four news चॅनलला. महामेडिया ट्वेंटी फोर, सदैव तत्पर.